ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मराठा समाजाचे नेते करंजाडे येथील विनोद साबळे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पक्ष नेतृत्व जी जी भूमिका किंवा जबाबदारी मला देईल ती मी योग्यरित्या पार पाडेन, असे त्यांनी यावेळी सांगितले.
शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, कशा संदर्भात पक्षप्रवेश केलेला आहे आणि आज कार्यकर्त्यांचे आपल्यावरती प्रचंड फोन येऊन आपल्याला हे करत आहेत, अभिवादन करत आहेत, नक्की काय सांगाल आज?
निश्चितच मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. सन्माननीय पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून मी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आणि मी जो हा निर्णय घेतलेला आहे तर माझे असंख्य जे कार्यकर्ते असतील, हितचिंतक असतील, सर्वांनी मला फोन करून व्हॉट्सअपद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि माझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व खुश आहेत, माझे सर्व सहकारी आहेत, ते सर्व खुश आहेत.
सर, मराठा समाजाचे एक तुम्ही मोठे नेते आहात, चांगलं काम केलेलं आहात. आज शिंदे साहेब पण मराठा आहेत, त्यांच्या पाठीमागून तुम्ही तसा प्रवेश केलेला आहात का?
निश्चितच एवढे मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे गेले 1.5-2 वर्ष आपण पाहिलं असेल, जी आंदोलनंसुद्धा झाली जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि ज्या त्यांनी मागण्या केल्या होत्या, ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्या मागण्या त्यांनी पाठपुरावा करून त्यांना जे जे शक्य होते त्यांच्या अखत्यारीत होते ते त्या गोष्टी त्यांनी मराठा समाजासाठी केलेल्या आहेत. आणि म्हणूनच आम्ही तो विश्वास ठेवला की बाबा आता सामाजिक काम करत असताना राजकारणामध्ये सुद्धा आपण गेली अनेक वर्ष मी काम करतो आहे, परंतु 1.5 वर्ष मी कुठे थांबलो होतो की आंदोलनं जोरात चालू होती, परंतु शिंदे साहेबांचं नेतृत्व असं की मराठा समाजासाठी ते काम करत चांगला न्याय दिलेला आहे आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांना ते जर का समाजासाठी चांगलं काम करतात, या महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतात, तर त्यांच्यासोबत आपण सुद्धा गेलो पाहिजे आणि या महाराष्ट्राची सेवा केली पाहिजे, म्हणून मी हा निर्णय घेतला.
पुढचं धोरण तुमचं असं असणार आहे का, तुम्ही आता शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे तर शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, पुढचं भवितव्य मराठा समाजासाठी ते चांगलं करतील का?
मराठा समाजासाठी सुद्धा करतील, महाराष्ट्रासाठी सुद्धा. जे ज्या वेळेस आपण पाहिलं असेल तर जी जी मागणी होती ते प्रयत्न केलेला आहे, परंतु महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगलं काम करण्याचं काम हे शिंदेसाहेब करतायत आणि महाराष्ट्रामध्ये आपण सुद्धा कुठेतरी त्यांचं योगदान लागलं पाहिजे आणि मराठा समाजासाठी सुद्धा योगदान लागलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये 18 पगड 12 बलुतेदारांना घेऊन जाणारा हा मराठा समाज आहे आणि शिंदेसाहेबसुद्धा सर्वांना सोबत घेऊन जातात आणि त्या निमित्ताने ते जे प्रयत्न करतात त्यांच्यामध्ये आपलासुद्धा खारीचा वाटा असावा म्हणून मी हा निर्णय घेतलेला.
परंतु रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच चालू आहे, या संदर्भात आता आपली भूमिका काय असणार आहे?
मी आताच प्रवेश केलेला आहे, त्यामुळे वरच्या लेवलला काय चालतं ते वरिष्ठ लोक ते निर्णय घेतील. मी कालच प्रवेश केलेला आहे, अजून सगळ्या गोष्टीची माहिती घेईल त्यानंतर मी बोलतो त्यावरती.
परंतु रायगड जिल्ह्यामध्ये आपलंही एक वजन आहे, या संदर्भात काय?
आणि निश्चितच म्हणून म्हटलं की आता आजच पहिलाच दिवस आहे, त्यामुळे पक्षाचा जो निर्णय त्याच्यावरती बोलणं मी योग्य नाही. जसं जसं वेळ जाईल जसं जसं तसं आपण बोलूया पुढे.
एक राजकीय भवितव्य म्हणून तुम्ही कुठला इलेक्शन लढणार आहात का यापुढे?
आता लोकांची सेवा करत असताना पक्ष नेतृत्वावरती विश्वास ठेवून गेलेला आहे. पक्ष नेतृत्व जी जी भूमिका मला सांगेल ते जे जी जबाबदारी माझ्यावर ती मी पार पाडेल.
साहेब, एक मोठा प्रश्न आहे की करंजाडे वासियांना या जे आपलं गावदेवी मंदिर आहे, जे हवे रोड क्रॉस करून त्यांना मंदिरासाठी जाण्याचं या ठिकाणी त्यांना जावं लागतं दर्शनासाठी, परंतु या ठिकाणी सरपंच जे मंगेश शेलार आहे यांनी त्या ठिकाणी आज कामाला सुरुवात केलेली आहे. तुम्हीच याचा पाठपुरावा पाठीमागे केला होता, परंतु या संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, निश्चितच बघा, विकासाचं काम होत असताना आम्ही सगळ्यांचे दिवशी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो, परंतु दिरंगाई होता कामा नये. माझ्या माहितीतून 3-4 वर्षापूर्वीच तो स्कायवॉक जर का तिथं मंजूर झाला होता, कामसुद्धा सुरुवात झाली होती. काय अडचणी आल्या, कशामुळे अडचणी आल्या ते माहिती नाही. कसं आहे की कोणीही करू द्या, आलं का लक्षात, विकास काम झाला पाहिजे जे गरजेचं आहे, त्यामुळे अडचणी आणता कामा नये. आणि आता जर का सुरुवात झाली तर चांगली गोष्ट आहे, चांगल्या कामाला आम्ही नवी कौतुक करतो, पण विनाकारण जर का अडथळा जर का दुसरा कोणीतरी करतोय त्याचा न करू तर मी करतोय असं वागणं योग्य नाही आणि माझा तो स्वभाव नाही. जरी मी त्यावेळेस टीका केली होती, कारण तो काम थांबला होता, कारण 3 वर्षापूर्वी जर का तिथं भूमिपूजन झालं होतं का तिथंशी मार्किंग केली होती आणि पुन्हा जर का तो काम थांबला असेल तर ते योग्य नाही. त्यामुळे विकास काम कुणीही करू दे, अगदी माझ्या सहकार्याने करू दे की माझ्या विरोधकांनी करू दे, पण त्याला लोकांसाठी विकास होत असेल त्याला पाठिंबा दिला पाहिजे आणि आपण कुठं अडथळा आणता कामा नये. त्यामुळे जर का तो कामाला सुरुवात झाली असेल तर आनंद आहे. फक्त आराखडा न होता लवकरात लवकर तो स्काय व्हावा, कारण आमच्या करंजाडेवासियांना देवीच्या दर्शनासाठी जात असताना मागे एक आमचे काकासुद्धा म्हणजे आमचे संतोष विकार त्यांचे वडील वारले होते, तो ॲक्सिडेंट झाला होता, तिथपासून ती माटी वगैरे. कारण काय होतं आहे की आम्हाला सतत जायला लागतं. आता अटल सेतू हा झाल्यामुळे गाड्या फास्ट येतात, कारण रस्ता पूर्ण फास्ट आहे, हायवे, त्यामुळे लवकरात लवकर तो होणं गरजेचं आहे.